gajanan rahekar या गुरुकुलाचा सहशिक्षक तसेच सर्व विद्यार्थी आणि बाकीचे आपले शिक्षक वृंद यांच्या उपस्थितीमध्ये आपण शिवरायांची आपण या ठिकाणी तीनशे शहाण्णवी जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. मला आनंद होतोय, आज पूर्ण या स्वराज्याचा राजा, ज्यांनी हे स्वराज्य निर्माण केलंय त्या राजाची जयंती आपण साजरी करतो. आज घराघरात आणि दारादारात, प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात, प्रत्येक महानगरपालिकात, प्रत्येक राज्यात आपल्या राजाची जयंती साजरी होते. कारण का माहितीये? कारण साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास घडवला होता. कोणता इतिहास घडवला होता? इथल्या गोरगरिबांना न्याय दिला, इथल्या कष्टकऱ्यांना रोजगार दिला, इथल्या रयतेला काम दिलं. आणि ते काम देणारा फक्त कोण होता? छत्रपती शिवाजी महाराज. हे एक राजा होता आणि त्या राजानं कोणाच्या नावावरती एवढं स्वराज्य निर्माण केलंय? कोणाच्या म्हणण्यावरती? आपल्या आईच्या म्हणण्यावरती. कारण त्या आईच्या आणि बापाचं स्वप्न होतं, ते स्वप्न आपण पूर्ण करायचं. या राजानं त्यांच्या आईच्या आई आई वडिलांच्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण केलंय. आपण इथं काय यासाठी आलो हा विचार करणं फार महत्वाचे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या आईनं सांगितलं होतं, शिवराय शिवा शिवराय शिवबा, तुम्हाला या या देशामध्ये आपलं स्वतःचं स्वराज्य, रयतेचं स्वराज्य निर्माण करायचंय. या पुत्रानं एकही शब्द डावलला नाही आपल्या आई वडिलांचा आणि सांगितलं, आई आपण स्वराज्यच निर्माण करू, फक्त तुमची प्रेरणा मला पाहिजे. आणि तीच प्रेरणा जिजाऊंनी आणि शहाजींनी छत्रपती शिवाजी महाराजांना दिली आणि म्हणून आज ते स्वराज्याचे छत्रपती झाले. सोपं नाहीये. छत्रपती शिवरायां ज्यावेळेस जन्माले त्यावेळेस जन्मल्याच्या नंतर छत्रपती शिवरायांना रामायणाच्या, अर्जुनाच्या, भीमाच्या सर्व गोष्टी जिजाऊ माता सांगत होत्या. कारण काय माहित आहे का, छत्रपती शिवरायांना सुद्धा गोष्टी आवडायच्या आणि या गोष्टीतून काय करायचे, सत्यात उतरायचे. का कधी घोड्यावर स्वार व्हायचे, कधी दांड भालाफेक भालाफेक खेळायचे, कधी दांडपट्टा खेळायचे. असे अनेक खेळ शिवरायांना खेळ आवडत होते. आणि अशा पद्धतीने दादाजी कोंडदेव त्यांना अनेक प्रकारचे शस्त्रविद्या शिकवत होते असे शिकवत असे. आणि छत्रपती शिवरायांनी सोबत जे मावळे होते त्यांना पण शिकवत होते ते. आता मुलांनी सांगितलं की जंगलात जायचे, खेळ खेळायचे, अचानक तो बहिर्जी नाईक यायचा. बहिर्जी नाईक आले, बहिर्जी नाईक आल्याच्या नंतर खेळ बंद करायचा, म्हणजे तलवारबाजी चा खेळ बंद करायचा आणि दांडूचा सुरू करायचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी एक खुणेचं पोरग उभा केलेलं असायचं आणि ते खुणेचे पोरग ज्या कोणी अनोळखी व्यक्ती आल्याच्या नंतर ते ठिकाणी उडी मारून त्या ठिकाणी मोराचा आवाज करून ते शिवरायांना कळवायचं. तिकडं खेळ रंगात चाललेला होता शिवरायांचा आणि खेळ रंगात चालत असताना एक एकदा खुणेचं पोरग आरडलं आणि मोराचा हुबेहूब आवाज काढला. छत्रपती शिवरायांना कळालं आता कोणीतरी अनोळखी व्यक्ती आले. खेळ बंद केला, तलवारीचा खेळ बंद केला, इटू खेळ सुरू केला आणि खुणेचं पोरग समोर आलं. त्यावेळेस शिवरायांनी विचारलं, कोण रे तू? त्यावेळेस ते सांगितलं, रामोशाचा बहिर्जी. काय काम घडलं इथं? नाही राज, मलाही तुमच्या खेळात सामील व्हायचंय, मलाही तुमच्या खेळात घ्या खेळात घ्या की. त्यावेळेस महाराजांनी सांगितलं, तुला येतं काय नेमकं?
त्यावेळेस त्यांनी सांगितलं, राजा तुम्ही कसली नक्कल सांगा, वेशभूषा अशी करतो तुम्ही सुद्धा ओळखू शकणार नाही, आणि आवाज असा करतो, मोराचा सांगा, वाघा सांगा, कशाचाही आवाज सांगा, हुबेहूब आवाज काढतो. राजांना वाटलं आज गडी कामाचा आहे. राजाने सांगितलं आताच आताच ये खेळामध्ये. त्यावेळेस बहिर्जी नाईक म्हणाला, नाही राज, माझ्या बापाला सांगावा धाडून देतो. आणि बहिर्जी नाईक निघाला आणि दोन पावलं पुढे गेला आणि परत मागे फिरला आणि विचारलं, राज तुम्हाला एक विचारू, तुम्ही जे झाडावर खुनीचं पोरगं उभा केलंय ना, त्याला सांगावं या दिवसात मोर ओरडत नाही, आणि जर दुश्मनाला मोर ओरडला आणि जर दुश्मनाला कळालं मोरा या दिवसात मोर ओरडत नाही, आवाज आला कुठून, आयतं गवसून जावाल राज. ही शिकवण मोठी या बहिर्जी नायकांनी आपल्याकडून शिकली पाहिजे. असे मावळे महाराजांनी निर्माण केले. सोपं नव्हते. तानाजी मालुसरे कसा निर्माण केलाय आपल्याला सांगी माहिती आहे बा. एक दौंडी पेटवली होती, डुकर आणलं होतं आणि त्या ठिकाणी भेट घातली राजमाता जिजाऊंची त्याची. म्हणजे कौतुकाची थापासाठी त्यानं डुकर मारलं आणि एवढ्या रात्रीच्या बाराच्या प्रहरला त्या ठिकाणी राजमाता जिजाऊंचा राजबडा वाजवला आणि राजमाता जिजाऊंना बारा वाजता जागून कौतुकाची थाप घेतली होती. तो होता आपला तानाजी मालुसरे. मग उमरड गावचा तानाजी मालुसरे. अशी एक एक मावळ त्या ठिकाणी निर्माण केली, एवढं मोठं स्वराज्य निर्माण केलंय. सोपं नाहीये. वयाच्या सोळाव्या वर्षी आपली पोरं आपण काय करतो, गाडीवर हिंडतो, चंद्रकोर लावून इकडे तिकडे फिरतो. पण छत्रपती शिवराय तर त्यांनी तसं कधीच केलं नाहीये. वयाच्या आठव्या वर्षापर्यंत त्यांनी शस्त्रविद्या, तलवारबाजी, दांडपट्टे शिकले आणि त्यानंतर मोहिमा सुरू केल्या. आणि सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मित्रांच्या समवेत स्वराज्याची शपथ घेतली आणि सांगितली की हे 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 स्वराज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा. एवढं वाक्य बोलल्याच्या नंतर तिथून पुढं मोहिमा सुरू केला. पहिला किल्ला कोणता जिंकला रे? तोरणा किल्ला जिंकला. आणि स्वराज्याचं तोरण बांधून स्वराज्याचं तोरण बांधून त्या ठिकाणी तोरणा किल्ला जिंकला. आणि यानंतर मुरुमदेवाचा डोंगर डोंगर डोंगरावरती कोणता किल्ला बांधलाय? राजगड किल्ला बांधलाय. त्या राजगड किल्ला त्या काळाची पहिली स्वराज्याची राजधानी म्हणून राजगड किल्ल्याची निवड केली. अशी एक एक मावळे निर्माण केली. सोपं नव्हतं. छत्रपती शिवरायांचे न्याय निवाडे तर इतके भयानक होते, विचार करायची गोष्ट नाहीये. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्वेच्या ज्या कर्नाटक कर्नाटकामध्ये गेले होते आणि कर्नाटकामध्ये एक बेलवाडीचं ठाणं आहे. कुठं आहे? बेल बेलवाडीचं ठाणं आहे. तिथं सावित्रीबाई देसाई राज्य करत होत्या. राज्य करत असताना येसाजीला वाटलं, येसाजीला काय वाटलं, आपण इथलं राज्य बरखास्त करावं. आणि तितक्या क्षणात येसाजीला तसं वाटल्याच्या नंतर येसाजी त्या सावित्रीबाई देसाईचा पराभव करण्यासाठी गेला आणि तिथं सावित्रीबाई देसाईंनी सखोल येसाजीचा पराभव केला. आणि पराभव केल्याच्या नंतर परत आला आणि त्यांनी विचार केला, या एका बाईनं आपला पराभव केला, हे जर महाराजांना जर खबर कळाली तर महाराज आपल्याला म्हणतील काय म्हणतील. त्यावेळेस येसाजींना परत काय केलं, परत सैन्य नेलं आणि सैन्य नेल्याच्या नंतर परत सावित्रीबाई देसाईंचा पराभव केला. आणि पराभव यावेळेस मात्र सावित्रीबाई देसाईंचा पराभव झाला आणि सावित्रीबाई देसाईला कैद केलं. आणि कैद केल्यानंतर सावित्रीबाई देसाईंनी आपल्या खान कमरेला एक छोटंसं तान्हं बाळ आपल्या सोबत घेतलं आणि आता म्हणे आता मला चला. आणि दरबारात उभा केलं. दरबारात उभा केल्याच्या नंतर दरबारात ज्यावेळेस उभा केलं आणि उभा केल्याच्या नंतर सावित्रीबाई देसाईला विचारलं महाराजांनी, त्यावेळेस सावित्रीबाई देसाईंना असं वाटलं की आता महाराज मला शिक्षा देणार आहेत, आता मला महाराज बरखास्त करणार आहेत, पण यात माझ्या तान्ह्या बाळाचा दोष काय आहे? आपल्या तान्ह्या बाळाला महाराजांनी महाराजांच्या मांडीवर टेकलं आणि सांगितलं महाराजांना, महाराज कैदी मी आहे, मी दोषी आहे, काही शिक्षा द्यायची असेल तर मला द्या, पण माझ्या तान्ह्या बाळाचा यात काही दोष नाहीये. आणि एवढं ऐकता क्षणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मांडीवरती कोण बसलं होतं? छोटस बाळ बसलं होतं. चिटणीसाला इशारा केला, चिटणाशी चिटणीस दुधाची वाटी घेऊन आला आणि एक चमच्यानं छत्रपती शिवाजी महाराज त्या तान्ह्या बाळाला दूध पाजताय आणि सांगताय, हा आमचा मांडीवर बसलाय ना, हा आमचा भासा आहे आणि हा आमचा भासा, तुम्ही कोण झाला? बहीण झाला. मग तुम्ही बहीण झालात, हा भासा झालाय. मग कुठला राजा बहिणीचं राज्य बरखास्त करतो, कुठला राजा भाषाचं राज्य बरखास्त करतो? येसाजी या सावित्रीबाई देसाईचा सत्कार करा, पण या नवं वतन द्या आणि माझा भाषा भाषाला दूध भातासाठी नवं वतन जोडून द्या. पहिला राजा आहे की दुश्मनाच्या स्त्रीला शिक्षा द्यायच्या ऐवजी वतन जोडून दिले. आणि त्या सावित्रीबाई देसाईंनी सांगितलं, कैसा राजा आहे, अरे मी कैदी आहे, मी दोषी आहे, मला शिक्षा द्यायच्या ऐवजी हा राजा मला वतन देतोय आणि माझ्या मुलाला दूध भाताच्या व्यवस्थेसाठी नवं वतन जोडून देतोय. कैसा राजा, या राजाची कीर्ती लोकांना समजावी म्हणून सावित्रीबाई देसाईंनी एक दगडी शिल्प काढलंय आणि दगडी शिल्प कोरलंय. आणि कोरल्याच्या नंतर महाराज सिंहासनावर बसले, त्याच्या महाराजांच्या सिंहासनावर तान्ह बाळ बसले आणि तान्ह बाळ बसल्याच्या नंतर त्या सावित्रीबाई समोर देसाई असं चित्र साक्षात कर्नाटकामध्ये काढलंय. एक यादवाड नावाचं गाव आहे बा, तुम्ही कधी कधी कर्नाटक गेलात, कर्नाटकामध्ये गेलात, यादवाड नावाच्या गावामध्ये जर जा, त्या यादवाड गावाच्या नावा गावा गावाच्या गावामध्ये एक मारुतीचे मंदिर आहे. त्या मारुतीच्या मंदिरामध्ये सावित्रीबाई देसाईंनी हे कोरलेलं जिवंत आणि ज्वलंत महाराजांचं जिवंतपणी स्मारक आहे. पहिला राजा आहे ज्याचं जिवंतपणी स्मारक बांधलंय, ते पण कुठं? आ कर्नाटकामध्ये. कुठं? कर्नाटकामध्ये. हे छत्रपती शिवाजी जिवंत उदाहरण आहे. अरे एके दिवशी महाराज असेच दक्षिण दिग्विजयाच्या दर्शनाला गेले होते आंध्रामध्ये. आंध्रामध्ये मुक्कामी असताना महाराजांना वाटलं श्री शैलेश मंदिर श्री श्री शैलेश मंदिर मंदिराचं दर्शन करावं. आणि महाराज सकाळी आपल्या मावळ्यांसोबत गेले आणि मंदिरात दर्शन करत असताना महाराजांनी पाहिलं, मंदिरात मंदिरात दर्शनाच्या जायच्या अगोदर महाराजांनी पाहिलं मंदिराला घाट नाहीये.
घाट नाहीये. महाराजांनी सांगितलं, आदेश दिला तिथल्या सैनिकांना, सांगितले या मंदिराचे घाट तुटलेले, आताच बांधा. महाराजांनी पैसा दिला आणि सांगितलं आता घाट बांधा का. महाराज परत मंदिराच्या आतमध्ये गेले. आतमध्ये गेल्याच्या नंतर मंदिराला एक गोपूर नव्हतं पहा. तीन गोपूर बांधलेले होते, तीन गोपुरे, गोपूर म्हणजे तीन गोपुरे, आणि एक गोपूर बांधलेलं नव्हतं. आणि महाराजांनी सक्त मंदिराच्या ट्रस्टीला बोलून घेतलं, हे गोपूर बांधून घ्या, हे गोपूर बांधून घ्या. महाराज काही धन पैसा देऊन त्या ठिकाणी निघून गेले. तिथल्या ट्रस्टीने विचार केला, या मंदिरामध्ये अनेक राजे आले, अनेक आमदार आले, अनेक खासदार आले, पण एकाही आमदाराला, एकाही खासदाराला वाटलं असं नाहीये की या मंदिराचे गोपूर बांधावे, या मंदिराचे घाट बांधावे. पण ह्या जाणता राजाला वाटलं या राजाची कीर्ती लोकांना समजावी. तिथल्या ट्रस्टीनं त्या ठिकाणी गोपूर बांधलं आणि घाट बांधले. आणि घाट बांधल्याच्या नंतर तिथे एक प्रश्न पडला की आता या गोपुरामध्ये मूर्ती ठेवायची कोणाची? तीन गोपुरामध्ये मूर्ती होती, या गोपुरामध्ये मूर्ती नाहीये, पण मूर्ती ठेवायची कोणी? त्यातला एक जण म्हणाला, असं आपण केलं तर ज्या राजांनी या ठिकाणी आपल्याला घाट बांधायला सांगितले, ज्या राजांनी या ठिकाणी गोपुर बांधायला सांगितले, त्याच राजाची आपण जर मूर्ती बसवली तर उत्तम उत्तम, अगदी अगदी लोकांना त्या राजाची कीर्ती समजल आणि ती कीर्ती समजल आणि हा राजा किती महान आहे लोकांना समजल. तिथल्या ट्रस्टीने निर्णय घेतला आणि चंदा गोळा करून छत्रपती शिवरायांची मूर्ती त्या गोपुरामध्ये बसवली. छत्रपती शिवरायांच्या जिवंतपणी महाराजांचं स्मारक म्हणजे पहिलं स्मारक म्हणजे आंध्रामध्ये होतं. पण दुसरं स्मारक कुठं होतं? कर्नाटकामध्ये. आणि पहिलं स्मारक म्हणजे आंध्रामध्ये. पहिला राजा आहे दुसऱ्याच्या राज्यामध्ये जाऊन स्मारक लोकांनी बांधली आहे. पण आपल्याला अजून सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र कळालं नाहीये मित्रांनो, बिलकुल कळालं नाहीये. आपण कोणत्या धुंदीमध्ये आहोत? आपल्याला फक्त टांग रहो, खाओ पिओ और हसो और मजा करो, बस एवढ्या पुरतं छत्रपती शिवरायांचं चरित्र मर्यादित ठेवलंय मित्रांनो. मला एक म्हणायचं आहे, चालता चालता आपण दिवस आठवड्या असंच कुठंतरी एखाद्या एखादी छेडछाड करतो एखाद्याची, ही कृती करणं बंद करा. कारण छत्रपती शिवरायांनी शिकवलंय, छत्रपती शिवरायांनी शिकवलंय, पुढून जरी जरी एखादी स्त्री आली ती आपल्या माते समान. काय म्हणले छत्रपती शिवाजी महाराजांनी काय शिकवलंय? पुढून जर एखादी स्त्री आली तर ती आपल्या मातेसम असावी, असा विचार छत्रपती शिवरायांचा होता. पण एक व्याख्यानकार होता, त्या व्याख्यानकारानं काय लिहितो माहिती का? व्याख्यानकार असं म्हणाला की स्वराज्यामध्ये एक स्त्री आली होती आणि स्त्री आली होती आणि आणि त्या स्त्री आल्याच्या नंतर कोणीतरी असं व्याख्यानकारानं सांगितलं की बाबा एवढी त्या स्त्रीला पाहून छत्रपती शिवाजी महाराज मनमोहित झाले आणि विचारले की आमची राजमाता एवढी सुंदर असती तर आम्ही किती सुंदर असतो. हे चुकीचं असं व्याख्यान लोकांनी सांगू नये असं मला वाटतं. अशा चुकीच्या बातम्या लोकांपर्यंत पोहोचावा. मला सांगा, कोणाच्या कोणाला असं वाटतं का रे माझी आई अशी इतकी सुंदर असते म्हणून मी पण सुंदर असतो असं कोणाला वाटत नाही. कोणतंही असू द्या, प्रत्येकाला आई ही जगातली सुंदर आई असते. असते का नाही रे? प्रत्येकाला वाटते का नाही आपली आई आपली सुंदर आहे आपल्यासाठी, आणि आपल्या आईला आपलं लेकरू सुंदर वाटते. शेवटचा एक क्षण घेतोय, जास्त वेळ घेत नाहीये तुमचा. आणि एवढंच छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलंय. अरे छत्रपती शिवाजी महाराजांना आरमाराचे जनक का म्हटलं जायचं? का म्हटलं जायचं माहिती तुम्हाला? आरमार म्हणजे काय बरं? समुद्रातून सत्ता. अरे आपल्या तोफा इंग्लंड इंग्रजाकडून घ्याव्या लागत होत्या, तो तोफा जहाज पोर्तुगीज पोर्तुगीजाकडून घ्यावं लागत होते. आणि एवढं विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराज म्हणले हे आज देत आहेत, उद्या जर युद्ध चालू असताना इंग्रजांनी जहाज देणं बंद केलं तर, पोर्तुगीजांनी दारुगोळा देणं बंद केलं तर, मग छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं की आपल्याला स्वतःच आरमार उभा करायचंय. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी आरमार उभा केलं. आरमाराचं द जनक कोण ठेवले? आरमार आरमाराचे प्रमुख कोण होते? मायनाक भंडारी आणि दौलत खान हे दोन प्रमुख होते. मायनाक भंडारी आणि दौलत खान यांना संधी दिली आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठेही जातीभेद केलेला नाहीये. मुस्लिम सुद्धा त्यांच्या स्वराज्यामध्ये होते आणि आपण या ठिकाणी हिंदू मुस्लिम असाच परिवार वाटून घेतलाय. मित्रांनो, असा विचार आपल्या मनामध्ये नसायला पाहिजे. मी जास्तचा वेळ घेणार नाहीये, पण प्रौढ प्रताप एक घोषणा देणार आहे, ज्या आपण माझ्या याला विराम देणार आहे. सर्वांनी उभा राहायचंय, एक आपण सोडून हा माझ्या पाठीमागं म्हणायचं, आस्ते कदम महाराज गणपती भूपती अश्वपती राजपती प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस्य सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? जगदंब.